Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सातपूर कॉलनी येथे मनपा शाळेच्या आवारातील जलकुंभ पाण्याची टाकी हे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बांधण्यात आली होती. आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेकडून पाडण्यात आली आहे. जलकुंभाची फारच दुरावस्था झाल्याने ती काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. जलकुंभा शेजारी शाळा असल्याने या ठिकाणी बालवाडी ते प्राथमिक शाळा भरत असल्याने विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्याचा धोका लक्षात घेऊन सुट्टीमध्ये पाण्याची टाकी तोडण्यासाठी महापालिकेने कंबर कसली होती. तशा आशयाचा फलक देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. परंतु सातपूर कॉलनीतील सर्वात जुना असलेला जलकुंभ महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये सर्वप्रथम उभारण्यात आला होता. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये या जलकुंभाची उभारणी करण्यात आली होती. वीस दशलक्ष घनफूट क्षमता असलेली पाण्याची टाकी पूर्णपणे निकामी झाली होती ना नादुरुस्त झाली होती. साधारण कोरोना काळाच्या आधीपासून ती बंद अवस्थेत होत होती. त्याआधी दोन ते तीन वेळा दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु गळती काही थांबत नव्हती. त्यामुळे प्रशासनाने दोन ते तीन वर्षापासून ती बंद अवस्थेतच ठेवली होती. आज अखेर ती टाकी मनपाकडून जमीनदोस्त करण्यात आली आहे. याबाबत स्थानिकांनी महानगरपालिकेचे आभार मानले. या कारवाई प्रकरणी काय बोलतील स्थानिक रहिवासी, पाहूयात सविस्तर.
सदर पाण्याची टाकी एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये बांधण्यात आलेली होती. आज रोजी टाकीला चाळीस वर्ष झाले, परंतु टाकी कोरोना काळापासून दोन वर्षापासून बंद होती. या टाकी गळत असल्यामुळे आणि टाकी ही धोकादायक झाली होती. आजूबाजूला नागरी वस्ती, शाळा, त्याच्यानंतर नगरपालिकेचं ऑफिस, त्याच्यामुळे ही टाकी पाडण्याची आम्ही अनेक वेळा मागणी केली होती. नगरसेवक, नगरपालिका, शाळे शाळेने पण निवेदन दिलं होतं. धोकादायक स्थितीत टाकी झाल्यामुळं नागरी वस्तीला आणि वा बाजूने जो रोड वाहतोय, रोडने वाहतूक होती, त्याच्यामुळं कुठलाही इन्सिडंट होऊ नये आणि नागरिकांना, मुलांना इजा होऊ नये याच्यासाठी बऱ्याच दिवसापासून टाकीची मागणी असल्यामुळं पाडायची आणि आज रोजी एकोणतीस रोजी सदर पाण्याची टाकी ही महानगरपालिकेने डिमॉलिश केलेली, पाडलेली. त्याच्यामुळं नागरिकांच्या जीविताचा, मुलांच्या आणि वाहतुकीचा हा प्रश्न सुटलेला आहे. सदर पाण्याची टाकी धो धोकादायक स्थिती स्थितीत असल्यामुळे ती एका बाजूला कललेली होती.
त्याच्यामुळं आम्ही मागणी केली होती, आमची मागणी होती काही लवकरात लवकर टाकी डिमॉलिश करा. कोरोना काळामध्ये ती करता आली नाही. आता प्रशासकीय राजवटीमध्ये नगरपालिकेने ते काम हातात घेऊन पूर्ण केलेलं आहे. बस.
नासिक महानगरपालिका प्रशासनपूर्व राजवटीमध्ये म्हणजेच अ, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड असताना त्या काळी अ, नगरसेवक राजवट नसताना या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करण्यात आलं होतं. ही टाकी उभारण्यात आली होती. साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी साली या टाकीची उभारणी करण्यात आली होती आणि सातपूर कॉलनीमधला हा पहिला आणि सर्वात जुना असा हा जलकुंभ होता. वीस वीस दशलक्ष घनफूट क्षमता असलेला हा जलकुंभ अ, गेल्या तीन वर्षापासून बंद अवस्थेत होता आणि त्याची अ, हानी झालेली होती आणि तो तुटण्याच्या अवस्थेत येऊन पोहोचलेला होता आणि त्याचं भरपूर गळतीचं प्रमाण वाढलेलं होतं. दोन तीन वेळा त्याचे गळतीचं प्रमाण दुरुस्त करण्यात येऊन वॉटरप्रूफिंग करण्यात येऊनही पाण्याची टाकी ही सुरू करण्यात आली होती, परंतु तिची तिचा कस लागलेला होता आणि अ, पाण्या वरून टाकीचे असे अ, ढेपलेचे ढेपले पडायचे नागरिकांच्या अंगावर. त्यानंतर प्रशासनाने ती बंद करण्याचा निर्णय घेतला आणि आज अखेर अ, गेल्या दोन तीन वर्षानंतर ती पाण्याची टाकी आज पूर्णपणे पाडून या ठिकाणी शाळेच्या मुली मुलांना असलेला त्यांच्या जीवितास असलेला धोका हा ही टाकी पाडण्यात आल्यामुळे हा धोका टळलेला आहे. आणि आजूबाजूला नागरिक वस्ती आहे, शेजारी व्यायाम शाळा आहे, बाजूला अ, नागरिक वस्ती आहे, अ, लहान मुलांची अ, बालवाडी ते प्राथमिक अशी शाळा आहे. शाळेला सुट्टी असल्याने सुट्टी काळामध्ये टाकी हलवल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि यामध्ये शाळेचं थोडंसं नुकसानही झालेलं आहे. काही भिंतीचा भाग हा तुटलेला आहे, परंतु प- पाण्याच्या टाकीचं काम आणि शाळा ही महापालिकेची असल्यामुळं अं, महापालिका ते काम पूर्ण करून घेईल. आणि काम करताना त्यांना अनेक अडचणी आल्या. जुनं काम असल्यामुळे ते तोडण्यामध्ये खूप अडचणी येत होत्या, तरी पण ठेकेदाराने चारी रस्ते निर्मनुष्य करून काम पूर्णपणे केलं. आणि आज आपण बघत असाल शाळे अं, पाण्याच्या टाकीचा ढिगारा हा मागे पडलेला आहे आणि मला अपेक्षा आहे ते लवकरात लवकर तो ढिगा हट ढिगारा हटून या ठिकाणी संपूर्ण हे पूर्ववत करतील, अशी कंपाऊंड परत ते बांधून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि ते कंपाऊंड त्यांनी बांधून द्यावं आणि पूर्ववत हे सर्व करावं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.